जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय त्या बाईचं अकाउंट पळत नाही किंवा तिच्या व्हिडिओला पैसे मिळत नाहीत. काल त्या बाईनं मुद्दा मांडला. आता मुद्दा कोणता होता की संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्या प्रकरणात संतोष देशमुख यांचे बंधू ह्यांनी काय कुठलं हे केलं नव्हतं, पण वकिलानं त्यांच्या खोट्या सह्या केल्या, हा मुद्दा मांडला. तो मुद्दा खरा असेल. आणि मग संतोष भैया देशमुखाच्या हत्या प्रकरणी जी खोट्या सह्या केल्या वकिलानं, त्या वकिलाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर धनंजय दादा म्हणजे संतोष भैया देशमुखाचे जे बंधू आहेत त्यांनी सांगितलं की मी सह्या वगैरे केल्या नव्हत्या, त्यांनी खोट्या सह्या केल्या. तर मी खरंच दादा तुम्हाला कळकळीची विनंतीही करते की तुम्ही त्या वकिलावर केस करा, खरंच करा. कारण हत्या प्रकरण हे खूप मोठं प्रकरण आहे आणि त्याच्यात असं दगाबाजी धोकेबाजी हे चुकीचे आहे. पण हा मुद्दा मांडत असताना त्या बाईनं एक परत जरांगे पाटलांवर आरोप केले. हिला फिक्स माहीत नाही. हिचा अंदाज कोणता माहिती आहे की फडणवीस साहेबांनी धनंजय देशमुख यांना बोलवून घेतलं आणि धनंजय देशमुख भेटायला गेले. पण धनंजय देशमुख भेटायला जात असताना हिनं असं सांगितलं की जरा नंग्यानं त्याला जाऊ नको म्हणलं असेल, अडवलं ही असेल असेल बरं का, हिला माहीत नाही, पण हिनं आरोप केले. मग हिला कायद्याची भीती नाही का? एखाद्या संघर्ष योद्धेवर तू आरोप करतीस, तुला त्याच्यातलं काहीच माहीत नाही, तर तू अंदाज लावतेस की भेटायला जात असताना जरांगे पाटील नको, हा जरा नंगे त्याला जाऊ नको म्हणला असेल, पण चांगलं केलंस भेटायला जायचं, चांगली गोष्ट आहे. आणि फडणवीस साहेब हिने एक व्हिडिओ सोडला होता की फडणवीस साहेब तुम्ही भेटा त्या कुटुंबाला, त्या कुटुंबाला आधार द्या. कदाचित म्हणून फडणवीस साहेबांनी माझा व्हिडिओ त्यांच्यापासून पोहोचला असेल किंवा नसेल म्हणून त्यांनी भेटले असतील किंवा त्यांच्या डोक्यात आलं असेल की बाबा भेटावं म्हणून. चांगली गोष्ट आहे. फडणवीस साहेब ही आहेतच सोज्वळ, खरंच चांगले आहेत. त्यांच्या तोंडातून कधीही अपशब्द आलेले नाहीत. त्यांना शिवीगाळ जरी केली काही जणांनी तरी त्यांनी बिचाऱ्यांनी कधी कुणाला अपशब्दात बोलले नाहीत आणि खरंच त्यांचं व्यक्तिमत्व खूपच छान आहे. पण फडणवीस साहेब असं नाही वाटत का, जर तुम्ही ह्या बाईचा व्हिडिओ बघून भेटायला बोलवलं असेल तर ह्याच्यात आपुलकी नसती हो. कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा जनता आपल्याला ट्रोल करते, जनता आपल्याला नावं ठेवते म्हणून तुम्ही भेटलेत का? हा प्रश्न ह्या बाईच्या व्हिडिओमुळं उद्भवतो समाजाला. आणि दुसरी गोष्ट, फडणवीस साहेब प्राजक्ता माळीला 4 दिवसाच्या आत तुम्ही भेटलेत, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं, मग तुम्ही फक्त धनंजय देशमुखांनाच भेटायला बोलवलं, त्यांच्या कुटुंबाला भेट द्यावी, त्यांचं सांत्वन करावं, त्यांच्या घरी जावं असं वाटलं नाही का?
का प्राजक्ता माळीचं कोट्यावधीचा बंगला आहे म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाऊ शकताय आणि ह्यांचं पत्रेचं घर आहे म्हणून जाऊ शकत नाहीत का? म्हणजे वेगवेगळे असे प्रकार ही फक्त मला डोक्यात आले बरं का. आणि माझं कुठलं स्क्रिप्टेड नसतं. काल तिच्या व्हिडिओमध्ये तिनं जेव्हा पानं उलटत होती त्यावेळेला अर्ध निम्मं लक्षात आलं की बाबा हिचं स्क्रिप्टेड आहे आणि त्या लिहिलेल्या स्क्रिप्टमधलं एखादं अक्षर विसरायला नको म्हणून ते असं पानं उलटून उलटून वाचते. तसं माझं नाही बरं का. माझ्या जी डोक्यात येतं, जे पोटात असतं ते माझ्या तोंडात येतं. आणि मग तिनं त्या वकिलाबाबतीचं सांगितलं की वकिलानं असं केलं तसं, आणि बरोबर आहे, वकिलाला शिक्षा झालीच पाहिजे. मी पण फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती करते की असा भ्रष्टाचार संपलाच पाहिजे. पण तिनं शेवटी व्हिडिओच्या शेवटी बी शेवटी जरांगे पाटलांवर तर आरोप करतच होती, आरोप केलेच, पण हिनं जरांगे पाटलांचे जी समर्थक आहेत, जरांगे पाटलांचे जी कार्यकर्ते आहेत आणि जो माझा मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे त्या समाजाला ही काय बोलती माहिती आहे का, की जे लोक जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, जे मराठे जरांगे पाटलांच्या सोबत आहेत ते मराठे मुघली मराठे आहेत. म्हणजे ह्या बाईची एवढी हिंमत वाढली की ती एका समाजावर बोट उचलती, समाजाला नावं ठेवती, समाजाला मुघली समाज असं बोलती. तर बाई तू कोण आहेस, तू कोण आहेस? कारण आता तू मग काय तू पेशवीन बाई आहेस का? कारण त्यांनी खूप त्रास दिला ग, मराठा समाजालाही दिला, प्रत्येक समाजाला त्रास दिला आणि इतका त्रास दिला की जगणं मुश्किल केलं. म्हणून जे कोरेगाव भीमाचं जे युद्ध झालतं पहिलं, त्यावेळेला जी पेशवे मारले ती का मारले गेले माहिती आहे? तर पेशवाई संपवायची होती, पण पेशवाई संपली नाही. तू पेशवीनबाई महाग सोडून गेले ती पेशवे की. तुला काही उदाहरणं सांगते. तू नेहमी म्हणती ना की मी छत्रपती शिवाजी महाराजांची किंवा मा जिजाऊच्या विचारानं चालते. एक शून्य विचारही तुझ्या डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे नाहीत. कारण तुला सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झालता, पहिला राज्याभिषेक, तर तो राज्याभिषेक त्या लोकांनी मान्य केला नव्हता. त्या लोकांनी म्हणजे कुणी, पेशवाई असतील किंवा ब्राह्मण, तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुम्ही क्षत्रिय नाहीत, शूद्र आहेत, त्यामुळं तुमचा राज्याभिषेक हे आम्हाला मान्य नाही. म्हणून त्यांचा राज्याभिषेक मान्य केला नाही. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना दुसऱ्यांदा राज्याभिषेक करावा लागला. हे तुला माहिती नाही?
छत्रपती संभाजी महाराजांवर पण कट कारस्थान करणारे पेशवे होते बरं का. आणि इतकंच नाही, तू लय स्वतःला मी हिंदू, मी हिंदू, मी हिंदू, मी हिंदू धर्म चालवते म्हणती ना, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, संत तुकाराम महाराजांना त्रास देणारे कोण होते? संत तुकाराम महाराजांची गाथा नदीमध्ये बुडवणारे कोण होते? तू त्यांच्या कुळातली आहेस. संत ज्ञानेश्वर महाराजांना त्रास देणारे कोण होते? संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना जलसमाधी घ्यायला प्रवृत्त करणारे कोण होते? तू त्यांच्या कुळातली आहेस. तू मराठ्यांवर बोटं उचलती, मराठ्यांना म्हणती की मुघली मराठे, म्हणजे जेवढे मराठे मोर्चाला गेलते मुंबईला ते सगळे मराठी मुघली बरं का. का तर ते जरांगे पाटलांच्या पाठीमागं होते. आणि आत्ता बी जे मराठे जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहेत त्यांना ही म्हणती की ती मुघली मराठी आहेत, खरे मराठी नाहीत. का तर ते जरांगे पाटलांना सपोर्ट करतात. आणि हे मराठे जरांगे पाटलांना सपोर्ट का करतात माहिती आहे का तुम्हाला? तर त्यांना हे माहिती आहे की जरांगे पाटील ही संघर्ष योद्धा आणि न्यायानं चालतात. ते गोरगरिबाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष करतात. ते गोरगरिबांच्या लेकराच्या शिक्षणाचा काहीतरी फायदा व्हावा आरक्षण भेटल्यानंतर म्हणून संघर्ष करतात. मग जर तुला मराठ्यांचं कल्याण होईलेलं, मराठ्यांचं हित होईलेलं आवडत नसेल तर हे कुणाला आवडत नव्हतं माहिती आहे तुला? मराठे पुढं चाललेले हे कुणाला सहन होत नव्हतं माहिती आहे तुला? त्यांनी शूद्र म्हणून बघणारे कोण होते माहिती आहे तुला? आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता आणि संन्यास घेऊन ते परपंच करायला लागले. आणि परपंच करत असताना त्यांना इतका त्रास दिला, इतका त्रास दिला ब्राह्मणांनी. आत्ता मी बोलते ती आत्ताच्या ब्राह्मणांनी किंवा इतर लोकांनी मनावर घेऊ नका. मी ही जे घडलेलं आहे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्याविषयी ती सांगायलेली आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील संन्यास घेतल्यानंतर परत संसारात आले म्हणून त्यांना एवढा त्रास दिला. त्यांच्या लेकराबाळांना म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज, सोपान, मुक्ताई यांना सगळ्याला त्रास द्यायला चालू केलं, वाळीत टाकलं गेलं. त्यावेळेला त्या ब्राह्मणाला यांनी विचारलं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांनी की संन्यास मी घेतला होता हो आणि मी संसारात पडलो नंतर, यामध्ये माझ्या मुलांची, माझ्या लेकरांची काय चुकी आहे, तुम्ही त्यांना त्रास का देताय? त्यावेळेला त्या ब्राह्मणाने सांगितलं, मग तू संन्यास घेतला होतास, जर तुझे लेकरं तुला सुखानं राहावे वाटत असतील तर तू स्वतःला संपव. ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांची म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या आईने विचार केला की आपले पती गेल्यानंतर आपण का थांबायचं. आणि अर्ध्या रात्री उठून त्यांनी डोळे भरून आपल्या एकदा पिलांचा चेहरा बघितला. कारण माहिती आहे, कारण त्यांना माहीत होतं की आता आपण जग सोडून जाणार आहेत, यानंतर माझ्या लेकरांचं काय होणार आहे. पण त्यांना त्या ब्राह्मणाने सांगितलं होतं की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या लेकरांना आम्ही सुखात ठेवू, न्यायानं वागवू. म्हणून त्यांनी कसलाही विचार नाही करता नदीमध्ये स्वतःला जलसमाधी दिली. त्यांनी नदीमध्ये जाऊन स्वतःला तिथं संपवलं गेलं. आणि त्यांना ही संपवायला प्रवृत्त करणारे कोण होते? त्यांच्या कुळातली तू आहेस. तुझी मराठ्याला म्हणती ना, आज मी तुला का बोलायले, तर आम्ही पण जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत आणि आम्ही एक मराठा आहोत आणि तू मराठा समाजाला मुघली मराठा म्हणलीस, म्हणून तुला ही माहिती सांगते. आणि हा, तर जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आईनं आणि वडिलांनी जलसमाधी घेतली, सकाळी हे झोपेतून जागे झाल्यानंतर आपल्या आईवडिलांना शोधत ओरडत फिरत होते. पण आईवडिलांनी आपल्या लेकरांसाठी स्वतःला संपवलं होतं तर ते दिसणार कसे? पण ज्ञानेश्वर महाराजांचा, मुक्ताईचा, सोपानांचा ह्यांचा कुणाचा वनवास संपला नाही हो. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या सुखासाठी स्वतःला जलसमाधी दिली, पण त्यांचा वनवास संपला नाही. ह्या कपटी ब्राह्मणांनी काय केलं माहिती आहे का, की परत त्यांना आहे तोच त्रास द्यायला चालू केला. जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागायचे ना, त्यांना भिक्षा तर कोण वाढत नव्हतं आणि मराठा समाजातल्यानी कुणी भिक्षा वाढली तर त्या कुटुंबाला वाळीत टाकलं जायचं. त्यामुळं मराठा समाजातले पण कोण ज्ञानेश्वर महाराजांना भिक्षा वाढत नव्हती. आणि हेच ब्राह्मण जेव्हा ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागत होते, त्यांच्या भिक्षामध्ये माती, शेण, गौऱ्या टाकल्या जायच्या. आणि तुम्हाला ही माहीतही असेल, ज्ञानेश्वर महाराजांनी चपाती आपल्या भावाच्या पाठीवर भाजली होती व इतका वनवास भोगलेला आहे साधू संतांनीही. आणि ती वनवास कुणामुळं भोगलेला आहे माहिती आहे? त्यांना त्रास देणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते, दुसरे तिसरे कोणी नव्हते. आणि ह्या बाईला हीच काहीच माहीत नाही. ही बाई स्वतःला हिंदू म्हणते, पण हिंदूचे जी साधू संत आहेत त्यांच्या बाबतीत काय घडलं हिला माहीत नाही. रामायणाचं र हिला माहीत नाही, महाभारताचं म हिला माहीत नाही.
आणि तरी पण हिनं स्वतःला हिंदू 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 सांगते, फक्त ही जातीभेद पसरवते. आणि कालचा जो विषय होता ना, कालचा जो विषय होता तो विषय होता त्या वकिलाचा. आता तिथं जरांगे पाटलांचं विनाकारण नाव घ्यायची गरजच नव्हती. मग ह्यावरनं एकच सिद्ध होतं. आणि मला एक कळत नाही हो की माझा मराठा समाज जो आहे त्या मराठा समाजाला ही बाई डायरेक्ट ही पेशवीन बाई त्या काळातली बरं का. आत्ताचे लोक चांगले आहेत हा, आत्ताचे लोक चांगले आहेत. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हे पुस्तक जाळलं तेव्हापासून आत्ता सगळे गुन्ह्यागोविंदानं राहतात. तेव्हापासून स्त्रियांना न्याय मिळालेला आहे. पण त्यावेळेसचे पेशवे जे भीमा कोरेगावमधलं जे युद्ध झालं त्या युद्धातले जी काही पेशवे मारले गेले ना, त्या पेशवेनी सोडलेली ही अवलाद मागं एखादी राहिलेली. आणि ही विनाकारण धडाधड आरोप करती, धडाधड नावं घेती. ह्या बाईला का भीती नाही का मग कायद्याची? हिनं इतरांना कायदा सांगती, तुला नाही का बाई भीती कायद्याची? ठीक आहे ना, तू स्वतः म्हणते ना मी फक्त वैचारिक विचार मांडते, अन्याय होईल तिथं उभी राहते, ही करते, अन्याय होती तिथं उभी राहती. अगं किती खोटारडी बाई आहेस तू, एक नंबरची लफंगी बाई. तू अन्यायाविरुद्ध उभी राहती तर मग मी तुला फक्त एक सांगितलं होतं, ज्या व्यक्तीनं तुला माझं चारित्र्य खराब आहे असं सांगितलं त्या व्यक्तीनं तुला फोन करून सांगितलं, त्या व्यक्तीचा फोन नंबर दे, मी तुला खरं मानते. आणि हां, जसा माझ्या बाबतीत हिला डुप्लिकेट फोन आलता ना, डुप्लिकेट, तसंच जरांगे पाटलांच्या बी बाबतीत हिला फोन आलता म्हणे. गावातल्या एक जणाचा चपराशाचा, आम्ही दोघं सोबत होतो, आम्ही असं होतो तसं होतो, त्यानं सांगितलं म्हणे हिला. हिला कोण फोन नाही करत, हिला कोण सांगत नाही. ही बाई एवढी ढंगाडी आहे, मंच ढोंग रचती की स्वतः मी किती खरी आहे ही दाखवण्यासाठी. आणि ही मलाच नाही बरं का, ही मलाच नाही कळलेलं, जेवढे माझ्या सहवासातले लोक आहेत ना त्यांना कळलं. कारण हिनं असंच माझ्या बाबतीत सांगितलं होतं की मला एक जणाचा फोन आला आणि त्या व्यक्तीनं रेकॉर्डिंग वाजवू नका म्हणला, माझं नाव घेऊ नका म्हणला. आत्ता छत्रपती शिवाजी महाराज महाग आहेत म्हणून तुला घाण शिवी देत नाही, पण मी दुसऱ्या ठिकाणी बसलेली असते ना तुला घाण शिवी दिली असती, खरंच दिली असती. पण परत एकदा सांगते, तू खरंच लय सत्य आहेस ना तर मग तुझ्या अकाउंटचा तो व्हिडिओ डिलीट का केलास? ज्या व्हिडिओमध्ये तू असं सांगितलं होतंस की त्या व्यक्तीनं असं असं मला फोन करून सांगितलं, मी तुला त्याला फोन कर म्हणले किंवा त्याचा नंबर टाक, तू काय केलं? तू एका व्हिडिओमध्ये बोललेली आहेस बघ जरांगेची फाटली आणि कशी फाटली ही तुला आवाज पण माहिती आहे बरं का. तो आवाज काढून दाखवत होतीच, अशी फाटली अशी. तू लोकांचं फाटायलं की आवाज ऐकायला जाती वाटते. तू जरांगे पाटलांचं फाटताना बघायला गेलती वाटते. तुला लय आवड बघायची, खरंच तुला लय इतरांचं बघायची आवड आहे बाई. पण तू काही मुद्दे मांडती, सुंदर मांडती, पण ती फक्त मुद्देच मांड. तिथं जरांगे पाटलाला आणायची गरजच नव्हती. म्हणून तू जी मराठा समाजावर आरोप करते ना की जरांगे पाटलांच्या पाठीमागं असणारा मराठा हा मोगली मराठा आहे, तर मग तू कोण आहेस ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अडवला, ती त्यांच्या कुळातली तू आहेस. ज्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना एवढा म्हणजे भीक मागायच्या वेळीसुद्धा त्यांच्या झोळीमध्ये गौऱ्या माती शेण टाकणारे, त्यांच्या कुळातली तू आहेस. संत तुकाराम महाराजाची गाथा बुडवली, त्यांच्या कुळातली तू आहेस. आणि हे सिद्धही होतं, हे मला सांगायची पण गरज नाही, हे समाजाला दिसतं की तू कोण आहेस. त्यामुळं जी मुद्दे मांडती बोलताना कसं आहे, चालताना पाय घसरला तरी चालतो, पण बोलताना तुझी जरा जीभ नको घसरू देऊ बाई. कारण हे काळचक्र खूप वाईट आहे. आपल्या कर्माची फळं आपल्यालाच भोगायची आहेत. पैसा किती जरी तू कमवला ना जरांगे पाटलांचं नाव घेऊन घेऊन घेऊन, शेवटी तुला पैसा, तुला एखादा आजार आला, देवाच्या डोक्यात आलं की ही बाई आत्ती करायली, देवाने तुला एखादा आजार धाडला तर त्या आजारातून पैसा वाचवणार नाही, लोकांचे आशीर्वाद वाचवीत असतात बरं का. ह्याची जाणीव ठेव आणि जरा आशीर्वाद घे. कारण एक वर्ष 2 वर्षाखालीपासूनचं जे तुमचं रामायण महाभारत यूट्यूबवर चाललेलं होतं ना, त्याच्यावरून कळतं तू किती सत्तेची साईड घेतीस. जरांगे पाटलांचं नाही बोलत मी, जे बायकांचं तुझं चाललेलं होतं ना, ज्या बायकांवर तू अन्याय करत होती, त्रास देत होती ना, तुझ्या धमक्या देणे. आणि तू नेहमी म्हणते की राजकारण्यांचा खेळ लावला, राजकारण्यांनी खेळ लावला. संतोष भैया देशमुखाच्या हत्या प्रकरणी तर एक नंबर बोलती, बरोबर आहे. पण त्या राजकारण्यामध्ये तू पण राजकारणी आहेस, तू पण पक्षाची आहेस. तसंच जरांगे पाटील कोण्याच पक्षाचे नाहीत, ते जनतेचे आहेत, ते जनतेसाठी संघर्ष करत आहेत, गोरगरीब जनतेसाठी. पण तू स्टार्टिंगला किती खोटारडी आहेस ग. स्टार्टिंगला काय बोलली, मी कुठल्या पक्षाची नाही आ. आणि ती बोलतानाच मी कुठल्या पक्षाची नाही आ, आणि काय मी फक्त समाजसेविक आहे, समाजासाठी करते, तू स्वतः सांगितलं. आणि आता तू क्लिअर केलंच की तू भाजपची भुंकणारी आहेस.
तू भाजपची भुंकणारी आहेस. पण तुला परत एकदा, परत एकदा सांगते मी, तू मला काय करायचंय ते कर, फक्त परत एकदा सांगते, माझ्या चारित्र्यावर डाग उडवणारा जो व्यक्ती आहे, तुला ज्याने फोन करून सांगितलं होतं, तर तुला खरंच खरा लागलाय ना खरंच, तर जरा त्याचा नंबर दे किंवा तू त्याला विचार की तू त्या महिलेविषयी माझ्यापाशी खोटं फोन करून का सांगितलंस, मी तुझ्यावर केस करू शकते, असं त्याला बोल आणि ती रेकॉर्डिंग ऐकव जनतेला. आहे ना तू खरी सत्याच्या मार्गानं चलती ना, तुझं ब्रीद वाक्यच ते आहे ना, माझं ब्रीद वाक्य, तुझं ब्रीद वाक्य, वा रे ब्रीद वाक्य, तुला त्याचा अर्थ तरी कळतो का गं? आणि जर खरंच कळत असेल तर टाक त्याचा नंबर किंवा त्याला फोन केलेले रेकॉर्डिंग टाक. कारण एखाद्या व्यक्तीविषयी जर आपल्याला कुठलीच माहिती नसेल तर उचलली जीभ आणि लावली टाळाला स्वतः प्रसिद्ध होण्यासाठी, असं वागू नको बाई. पूर्ण सत्य माहीत करून घे आधी आणि मग भुंकायला शिक. कारण कसं असतंय, एकदा जर समाजाची काय म्हणतेत ना ही झाली ना तर काही उपयोग नाही मग तुझा. आणि देवाच्या काठीमध्ये आवाज नसतो. पण हे असं लाचलूच खाऊन कुणाला तरी बदनाम करून लय बिस्किटं मिळायले ना, पण देवाची काठी एकदा पडली ना आवाज नसतो पण जब्बर लागते बरं का. आणि ते तुला होणारच आहे. देव तुला ह्या सगळ्या गोष्टीची शिक्षा देणारच आहे. तू महिलांना बर्बाद केलेली शिक्षा देणार आहे, महिलांवर आरोप केलेली, पण आम्ही नाही बरं का, देव देणार आहे. कारण त्याच्याकडं थोडा उशीर असतो पण न्याय खमका असतो. म्हणून तुला परत एकदा सांगते, जो कोण व्यक्ती आहे माझ्यावर आरोप करणारा, तुला फोन केलता, त्याचा नंबर दे. आणि तुझा गैरसमज आहे, तुझ्या अकाउंटवरून तू व्हिडिओ डिलीट केलास, पण तो व्हिडिओ मी सेव्ह केलेला आहे, कारण तो उद्या मला साक्षी पुराव्यासाठी खूप महत्त्वाचा आहे ना. कारण मी तर तुला असं काहीच तुझ्या चारित्र्यावर बोलले नव्हते, तुला घाण बोलले नव्हते, तरी पण मग तू असंच मराठा समाजावर पण आरोप करते की मुघली मराठे जे जरांगे पाटलांसोबत आहेत ते, म्हणजे तू समाजावर सुद्धा बोलती, म्हणजे तुला भीतीच नाही का कसली? बघ, विचार कर एकदा. सारखं सारखं जी मुघली मराठा मुघली, ठीक आहे तू जरांगे पाटलांविषयी वैचारिक विचार मांडती, पण त्यांच्यासोबत असणाऱ्या मराठा समाजाला पण तू डायरेक्ट मुघली मराठा म्हणायची हिंमत करतेस. कुठं फेडशील बाई हे पाप, कुठं फेडशील? आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांवरच्या केसेसचा, तुझ्यावर नाहीत का केसेस? आहेत की, खंडणी प्रकारच्या आहेत, ह्या आहेत, त्या आहेत. आणि कायदा हा खूपच चांगला आहे बरं का, सगळ्याला सारखाच न्याय आहे कायद्यात, ही लक्षात असू दे.